नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. 1 व 2 सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने शेती व शेतमालाचे झालेल्या नुकसानीचे शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या. 1 व 2 सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे कापूस, तूर, सोयाबीन, हळद, केळी, मूग, उडीद, ज्वारी या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन संतोष उद्धवराव सरगर गाजीपूर अशा अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या मालाचा संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेती व शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचे तात्काळ शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व महाविकास आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन देऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे, पशुसंवर्धन मंत्री अनिल पाटील, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांचे शेतमालाचे, जनावरांचे व शेतीचे झालेले नुकसानीचे तात्काळ मदत देण्यासंदर्भामध्ये निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना ताबडतोब दिलासा द्यावा, अन्यथा विधायक व रचनात्मक मागणीसाठी लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरण्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटना व महाविकास आघाडीच्या वतीने निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. यावेळी advocate Ashish Deshmukh, Rashtrawadi legal cell, Manish Jadhav, स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रवक्ता प्रेमराव सरगर, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष पुसद शेषराव राठोड, संजय पाटील कान्हेकर, केशव खंदारे, विकास राठोड, राजू बलखंडे, धीरज पांडे, दिनकर राठोड, डॉक्टर अरुण राठोड, प्रमोद दीक्षित, अमोल झरकर, निलेश सरगर, प्रतापराव सरगर, सुभाष सुरोशे, माधव सुरोशे, संजय दिंडे, देविदास गायकवाड, उल्हास राठोड यांच्यासह निवेदनावर अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
झालेल्या शेतकऱ्यांना. त्यामुळे त्या हिशोबाने आता शासनाने मदत करावी. जेव्हा काहीही न करता शासन 1500 रुपये प्रत्येक भगिनीला देतो, कुठल्याही प्रकारचं काही, यांचं तर यांचे सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. तर शासनाने थोडंसं याबद्दल गांभीर्याने लक्ष देऊन सगळ्यांना मदत केली पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांना. आणि आजच कृषी मंत्र्यांनी घोषणा केली की सरसकट आम्ही विदाऊट पंचनाम्याचे आम्ही सगळ्यांना मदत करायला तयार आहोत. तर त्या घोषणेवर राज्य शासनाने कायम राहावं, याच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा. आम्ही याच्याकरता निवेदन देण्यासाठी सगळे शेतकरी बांधव सगळे इथे आलेले आहेत.
तुटपुंजी मदत नको.
हां, तुटपुंजी नको, नॉमिनल काहीतरी करायचं म्हणून 1000-2000 रुपये एकरी असं नको.
आता इश्यू असा आहे सर, एक आता निवडणुका समोर आहेत आणि आचारसंहितेची अडचण एक अवरोध म्हणून आम्हाला या मदतीसाठी निश्चितच अडचणीची ठरू शकते. तर एक विशेष ब्रीफ आपण असं करावं या नोटिफिकेशनमध्ये की आचारसंहितेच्या पूर्वी ही मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडावी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याचदा काय होतं की डिझास्टरच्या इश्यूमध्ये SDRFच्या माध्यमातून जी मदत होते ती अत्यंत तोकडी होते, कारण तुम्ही जेव्हा नुकसानीची पातळी ठरवता तर
सर्वांना नमस्कार. आपण मुख्य विषयाला सुरुवात करूया. सुरुवातीला गारवा दिग्रस या तालुक्यातून आलेल्या ज्या काही समस्या असतील आणि आपले जे विषय बनणार असतील तर आपण आपल्या शेतकऱ्यांच्या
आजवरपर्यंतचा 27 वर्षाचा माझा अनुभव आहे, मी प्रत्यक्ष या विषयाला अटेंड केलेला आहे. तर हे नुकसानीची पातळी कमी व्हावी याच्यासाठी तुम्हाला वरून दबाव असतो राज्य शासनाकडनं, याची जाणीव आहे. काल देशमुख साहेबांना आम्ही फील्डवर होतो आणि साहेब पण त्या दिवशी धारमेवाला वगैरे आले होते, कलेक्टर साहेबांशी इंटरव्हेन्शन झालं. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण ते फ्रीडम गत 2 दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमध्ये जिल्ह्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होऊन होरपळून निघालेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाहाकार आहे. शेतकऱ्यांनी होतं नव्हतं ते मातीत घातलं आणि आज शेतकऱ्यांना मातीत जाण्याची वेळ या नैसर्गिक आपत्तीमध्ये ओढावलेली आहे. सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणा यामुळे दर दिवसाला 9 तासामध्ये एका शेतकऱ्याची आत्महत्या होत आहे. आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी केलेली आहे की प्रति एकरी 50,000 रुपये आणि ही मदत शेतकऱ्यांना आचारसंहिता लागण्यापूर्वी करण्यात यावी व त्यासह मी आपल्या माध्यमातून केंद्र शासनाकडे NDRF आणि राज्य शासनाच्या SDRFच्या माध्यमातून मागणी करतो की ही मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर कशी वर्ग करता येईल यासाठी शासनानं प्रयत्न करावे. व आजच एका माध्यमातून असं माहीत पडलं की धनंजय मुंडे साहेबांनी कुठेही पंचनामा न करता शेतकऱ्यांना सरसकट निर्णय मदतीच्या संबंधाने घेतलेला आहे. राज्य शासनाने एका कॅबिनेट कृषी मंत्र्याच्या वक्तव्यावर शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी या घोषणेचा धनंजय मुंडेचा मी स्वागत करतो आणि केंद्र शासनाची सुद्धा या कोसळलेल्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या उभं करण्याचं काम नैतिक जबाबदारी स्वीकारून करावी अशी मागणी मी सर्व पक्षीय नेत्यांकडून राज्य शासनाकडे व केंद्र शासनाकडे करतो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.